पुण्य सुद्धा तुमच्या पदरी पडणार आहे. बघा, या कलियुगात तरुण जायचं असेल तर नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. आणि नामस्मरण का करावं? बघा, कारण काय आहे, पूर्वीच्या काळी कसं सतयुग होतं. बघा, पूर्वी काळी सतयुग होतं. सतयुगात कसं देव, दानव आणि मानव हे सगळे वेगवेगळ्या ठिकाणी राहायचे. त्याच्यामुळे कसं भांडण तंट व्हायचं नाही. देव राहायचे स्वर्गात, दानव राहायचे पाताळात आणि मानव राहायचे भूतलावर. म्हणजे कुठे राहायचे? पृथ्वीवर राहायचे. परंतु नंतर आलं त्रेतायुग. त्रेतायुगात मात्र काय झालं, दानव आणि देव हे दोघं पण पृथ्वीवर आले राहायला. त्याच्यामुळे काय झालं की कलह वाढायला चालू झाले. उदाहरण द्यायचं म्हटलं तर रावण, राम आणि रावण त्रेतायुगात. त्यानंतर आलं द्वापारयुग. द्वापार युगात काय झालं की देव आणि दानव हे एकाच कुटुंबात राहायला लागले. उदाहरण द्यायचं झालं तर पांडव आणि कौरव. आणि त्यानंतर आता जे आलं हे कलियुग आलंय. बघा, कलियुगात तर देव आणि दानव एका माणसाच्या शरीरात राहत आहेत. बघा, आणि जर तुम्हाला या दानवावर विजय प्राप्त करून घ्यायचा असेल तर या भक्ती मार्गाशिवाय पर्याय नाही, नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. बघा, नामस्मरणाशिवाय पर्याय नाही. नाहीतर काय होईल, आपल्या शरीरातील दानव जर जागा झाला तर काय होईल, चोरी होतील, लबाडी होतील, मारामारी होतील, बलात्कार होतील. म्हणून आपल्यातला देव आपणच राखायचा आहे. म्हणून त्या ठिकाणी नामस्मरणाला आपण जोर दिला पाहिजे. आता भजन रूपी सेवेला सुरुवात करूया. बुवानी आमच्या बऱ्याचशा 1 2 3 डबलबारी केले आहेत, ते चांगलं मनोरंजन पण करणार आहेत आणि त्यांचं गायन पण सुंदर आहे असं आम्हाला ऐकावं आलं आहे.
Hello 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 hello.
मी दुर्गापुराण सादर करण्याचा प्रयत्न करतोय. काही चूक झाल्यास माफी असावी. आवडल्यास आपला आशीर्वाद पाठीशी असावा. दुर्गापुराण. कतेट धिकट कतेट धिकट धमकट धेरक धगट धिकट गदिन्न धिकट कतिट तकतिट तकतिट ता तिट धागे तिट कथा दिगन दा दिंता दा दा दिंता जगत जगन जगदंबा माता तिट तिट धागे तिट धागे दा मुदा श्री दुर्गा माता जय जय भवानी भवानी जगदंब जगदंब दाखृ दाते धागे तिट दिगित तान दा श्री जय दुर्गा भवानी जय जय भवानी भवानी जगदंब जगदंब दाखृ दाते धागे तिट दिगित तान दा श्री दुर्गा माता जय जय भवानी भवानी जगदंब जगदंब दाखृ दाते धागे तिट दिगित तान दा श्री दुर्गा माता जय जय भवानी भवानी जगदंब जगदंब दाखृ दाते धागे तिट दिगित तान दा।
हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय गम प प म प ग म प ग म प म ग म प म ग म प म ग रे सा म ध प म म ध प म म ध प म ग रे प नि सा नि प नि सा नि प नि सा नि ध प म प रे रे सा सा नि नि ध रे रे सा सा नि नि ध रे रे सा सा नि नि ध प म प नि सा. हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय प नि सा प नि सा प नि सा सा ग म प ग म प ग म प प सा ग सा म ग प म नि प सा सा ग सा म ग प म नि प सा सा ग सा म ग प म नि प सा ग म प नि सा. हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय प नि सा नि रे सा नि सा प नि सा नि ध प म प नि नि ध प म प ग म प म ग म ग रे सा नि सा ग म सा ग म प ग म प नि सा सा ग म सा ग म प ग म प नि सा. हरी जय राजा राम कृष्ण हरी. राजा राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
राम राम कृष्ण हरी सावळे राम राम कृष्ण हरी. सावळे राम. गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी, हरी जय जय म प ग म प ग म प ग म प म ग म प म ग म प म ग रे म द प म म द प म म द प म ग रे सा नी सा नी सा नी सा नी सा नी सा नी ध प म प रे रे सा सा नी ध ध प रे रे सा सा नी ध रे रे सा सा नी ध ध म प म प नी सा हरी जय जय नी सा प नी सा प नी सा सा ग म प ग म प ग म प सा ग म प प नी सा सा ग म प प नी सा सा ग म प प नी सा सा नी सा हरी जय जय प नी सा ग रे सा नी सा प नी सा नी ध प म प नी ध प म प ग म प म ग म ग रे सा ग म सा ग म प ग म प नी सा ग म सा ग.
ग म प ग म प नि सा ग म ग म प ग म प नि सा. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण. सन्माननीय अनिल रेवडेकर साहेब यांच्याकडून, सॉरी अन्वी रेवडेकर यांच्याकडनं 200 रुपयाचं पारितोषिक आले, मंडळाच्या वतीने स्वीकार करतो, धन्यवाद. त्याचप्रमाणे श्री ईश्वरी प्रासादिक महापुरुष भजन मंडळ कुपवडे गवळवाडी यांच्याकडून बुवा सन्माननीय संतोष शिरसाट यांच्याकडनं 501 रुपयाचा महत्वपूर्ण बक्षीस आलाय, मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सन्माननीय या ठिकाणी नितीन गावकर बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनी आमच्या कलागौरवाचा सन्मान म्हणून आज या ठिकाणी 100 रुपयाचं पारितोषिक दिलं.